बसव तत्वाच्या प्रवाहात आलेल्या वधूवरांचे विवाह वयात होतील. राजशेखर तंबाखे. बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी कायकवे कैलास सिद्धांत मांडून श्रमाला प्रतिष्ठा दिली. वर्गवर्णरहित समाजरचना करून बारा बलुतेदारांना एकत्र करून समता एकनिष्ठेची मूल्य रुजवलं. शरणांनी वचन साहित्याची निर्मिती केली. आज याच वचन साहित्याचा संविधानात समावेश केला आहे. कुकर्म आपल्या हातून घडू नये यासाठी त्यांनी धर्माची शिकवण दिली. नित्यनेमाने इष्टलिंग साधना केल्यास अंतरंगशुद्धीने आत्मबल व मनोबल वाढतं. त्यामुळे चिंता तणावातून मुक्त होऊन सक्षम निर्णय घेता येतो. त्यामुळे ज्योतिष व कुंडलीच्या नादी न लागता मुलांचे संस्कार पाहून लग्न केल्यास घटस्फोटाचे प्रमाण कमी होईल, असे प्रतिपादन जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेशाध्यक्ष राजशेखर तंबाखे यांनी अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. महात्मा बसवेश्वर लिंगायत समाज वधूवर सूचक केंद्र कुपवाड यांनी आयोजित केलेल्या कोल्हापूर येथील वधूवर मेळावा प्रसंगी ते बोलत होते. सुरुवातीस लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर यांचे प्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. उपस्थित वधूवरांनी व पालकांनी आपली माहिती व ओळख करून दिली. या कार्यक्रमास सरलाताई पाटील, विलास आंभोळे, रमेशकुमार मिठारे, गजानन सावर्डेकर, स्वप्नील चौगुले, शीतल कुडचे, जालिंदर फल्ले, सुरेश जांभुरे आदी मान्यवर उपस्थित होते. नाव नोंदणी केलेल्या वधूवरांना वधूवर पुस्तक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. कार्यक्रमाचे स्वागत आप्पासाहेब शेगावे यांनी, सूत्रसंचालन प्रियांका शेगावे तर आभार सुनील दलाल यांनी मानले. सदरचा वधूवर मेळावा कोल्हापूर येथील शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे अकरा मे रोजी संपन्न झाला. कोल्हापूरहून Basav Kranti न्यूजकरिता शीतल कुडचे.
काही स्थळांची लग्न सुद्धा आम्ही लावून दिलेले आहेत. त्यानंतर ना बरेच पालकां मुलं मुली पुण्या या ठिक पुण्या या ठिकाणी असल्यामुळे पुण्यामध्ये जास्तीत जास्त वर्षातून तीन ते चार कार्यक्रम होतात. त्यामुळे तिथेही आम्ही तिथेही सामाजिक लिंगायत समाजाचा आम्हाला उत्तम प्रतिसाद आहे. आणि मागील वर्षी आम्ही कोल्हापूरमध्ये घेतलेलो होतो, आता ह्या वर्षी आम्ही या मेमध्ये घेत आहोत. तर
B E M T C झालेला आहे, पुणे येथे सर्व्हिसला आहे आणि स्वतःची दोन एकर शेती आहे, स्वतःचं घर आहे. तर लिंगायत बनिजगार शीलवंत यांची.